भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा एक. महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी शुद्धीकरणाच्या कार्यामध्ये किंवा त्यागाच्या कार्यामध्ये पाळायला सांगितलेले बंधने किंवा नियम. सर्वप्रथम नियम क्रमांक 1, आपल्याला मांसाहार करता येणार नाही. त्यागी सेवक असो किंवा साधा सेवक, एखाद्या साध्या सेवकाचे कार्य बंद जरी असले तरी त्याला 4 जुलै पासून तर 15 ऑगस्ट पर्यंत मांसाहार करता येणार नाही. नियम क्रमांक दुसरा, ब्रह्मचर्य व्रताचे पालन करावे. नियम क्रमांक तिसरा, आपल्याला डॉक्टरी उपचार किंवा औषधी उपचार करता येणार नाही. एखादी जखम झाली तर त्यावर मलम म्हणून औषध लावता येणार नाही. एखादी गरज भासल्यास डॉक्टरी उपचार करावा लागेलच, तर त्या ठिकाणी आपले कार्य बंद करून डॉक्टरी उपचार करता येईल, परंतु आपले कार्य हे खंडित होणार. नियम क्रमांक चौथा, भांडण करू नये किंवा राग आणू नये. राग हा माणसाचा शत्रू आहे आणि या त्यागाच्या कार्यामध्ये आपल्याला मोहमाया, अहंकार, अहंकार म्हणजे राग याचा त्याग करायचा आहे. नियम क्रमांक पाचवा, कोणाच्याही घरी किंवा बाहेरचे काहीही खाद्यपदार्थ खाऊ नये. नियम क्रमांक सहावा, बाहेरचे तळलेले भाजलेले खाद्यपदार्थ खाता येणार नाही. उदाहरणार्थ चणे, मुरमुरे, बिस्किट, साबुदाणा इत्यादी. नियम क्रमांक सातवा, त्यागाच्या कार्यापूर्वी आपल्या घरी बनवलेले खाद्यपदार्थ, उदाहरणार्थ वड्या, पापड, लोणचे इत्यादी खाता येणार नाही. नियम क्रमांक आठवा, कामावर जाताना किंवा बाहेर जाताना आपल्या सोबत डब्बा किंवा पाण्याची बॉटल नेता येणार नाही आणि नेण्याची जर गरज भासली तर त्या डब्याला किंवा पाणी बॉटलला कोणाच्याही हात बोट लागता कामा नये याची दक्षता घ्यावी लागेल. आपल्याला पाण्याची गरज भासल्यास एखादी बोरवेल, नळ किंवा विहीर या ठिकाणी पाणी पिता येईल, परंतु कोणाच्याही घरचे पाणी पिता येणार नाही किंवा एखादी बिसलरी बॉटल, पाण्याची बॉटल घेता येणार नाही. नियम क्रमांक नववा, बाजारात मिळणारा ओला किंवा हिरवा भाजीपाला घेता येणार, परंतु चिरलेला कापलेला भाजीपाला आपल्याला घेता येणार नाही. उदाहरणार्थ फणस, कोहळा. नियम क्रमांक 10वा, दही व दूध घेता येणार, कारण ते पवित्र वस्तू आहे, परंतु एखाद्या घरचे गरम केलेले दूध हे घेता येणार नाही. नियम क्रमांक 11वा, कोणत्याही प्रकारचे खाद्य वस्तू किंवा एखादी कुठलीही वस्तू उधारी घेऊ नये. त्यागाच्या कार्यामध्ये नस, गुडाखू, कोलगेट याचा उपयोग करू नये.
गुटखा, खर्रा, मावा या प्रकारचे जे नशेली खाद्यपदार्थ आहेत ते आपल्याला त्यागाच्या कार्यामध्ये खाता येणार नाही. त्यागाच्या कार्यात किंवा त्यागाच्या हवनाच्या वेळेला कोणत्याही प्रकारची भेटवस्तू आपल्याला स्वीकारता येणार नाही. सेवक त्यागाच्या कार्यामध्ये आहेत त्यांना कुठेही हवन कार्यात किंवा चर्चा बैठकीमध्ये सहभाग घेता येणार नाही. आणि अजून बरेच काही नियम आपल्याला जे त्यागाच्या कार्यामध्ये पाळावे लागते ते नियम पुन्हा एकदा बाबांनी दिलेल्या पुस्तकीमध्ये वाचून घ्यावे एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आणि बाबांनी दिलेल्या 12 वर्षामधून एकदा 42 दिवस त्यागाच्या कार्यामध्ये सर्व सेवकांनी आवर्जून हवन कार्य करावे एवढी अपेक्षा व्यक्त करतो. सर्व सेवक सेविका, बालसेवक सर्वांना आदरपूर्वक नमस्कार.
बाबा मिलन की आस मोहे, बाबा मिलन की आस।